नाही, महत्त्वाचे दोन विषय कंप्लीट होत नाही, रस्ता आणि या गावाच्या पाण्याचा विषय मार्गी लागत नाही, तोपर्यंत माझं इथं श्रीकृष्ण नगरी येथे सुरू असलेल्या उमेशभाऊ साठे यांच्या उपोषणाला पाठिंबा म्हणून अध्यक्ष या नात्याने माझं श्रीकृष्ण नगरी येथे गवळी समाजाच्या विकासाकरता आमरण बेमुदत उपोषण सव्वीस जानेवारीपासून माझ्या काही सहकाऱ्यांनीशी या उपोषणाला पाठबळ दिलं असता दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून मी स्वतः या गावामध्ये उपोषणाला बसलेला आहो.
संगम बहुउद्देशीय गवळी समाज पासष्ट संघटनेचे अध्यक्ष महाराष्ट्र राज्य D T R Patil sir यांचे श्रीकृष्ण नगरी मांडवा येथे पाण्याच्या टाकीवर आमरण बेमुदत उपोषण सुरू. सहकाऱ्यांसह उपोषणास पत्रकार दिगंबर राघोजी अवथळे पाटील, संगम समाचारचे संपादक तसेच पत्रकार व संघटनेचे अध्यक्ष तसेच संगम समाचारचे पत्रकार आदेश साठे, घाटंजी तालुका प्रतिनिधी तसेच सामाजिक कार्यकर्ते धनराज भाऊ साठे राहणार श्रीकृष्णनगरी मांडवा येथील या सर्वांच्या वतीने दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून गावात असलेल्या खताच्या ढिगात पाण्याच्या टाकीवरतीच आमरण बेमुदत उपोषण सुरू केलेले आहे. तरी शासनाने कुठल्याही प्रकारची एक या उपोषणाकडे दखल कशी द्यायची, कोणत्या पद्धतीने प्रश्न सोडवायचे हे शासनाने ठरवावे असे श्री अध्यक्ष महोदय श्री अवथळे पाटील यांनी कळविले आहे. Sangam news T V network Yavatmal Maharashtra जिल्हा प्रतिनिधी बातमीपत्र यवतमाळ येथून आपण पाहतात Sangam news T V network Maharashtra India.
पंचवीस पासून हे सुरू असणार आहे. ज्यांना कोणाला या उपोषणाची दखल घ्यायची असेल किंवा या श्रीकृष्णनगरी गवळी समाज बांधव इथं असलेल्यांना मदत करायची असेल, त्यांना न्याय मिळवून द्यायचा असेल, त्यांनी यावं, सहकार्य करावं.
आपल्याला जर आमचे बातमीपत्र आवडले असतील आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, तसेच हे बातमीपत्र इतरांना सुद्धा शेअर करा.
त्यांच्या श्रीकृष्णनगरी गवळी समाज बांधव इथं असलेल्यांना मदत करायची असेल, त्यांना न्याय मिळवून द्यायचा असेल, त्यांनी यावं, सहकार्य करावं. त्यांच्याकडून त्यांना आमच्याकडून शुभेच्छाच असेल. आणि विशेष म्हणजे शासन प्रशासनाने दखल घ्यावी की न घ्यावी या उपोषणादरम्यान हे त्याचं त्यांनीच घाटंजी प्रशासनाने किंवा यवतमाळ जिल्हा प्रशासनाने ठरवावं, इतकंच आज सांगू इच्छितो. पण हे आमरण बेमुदत उपोषण इथून यापुढे हटणार नाही. सर्वांना जय श्रीकृष्ण.